धन्यवाद. यानंतर पुढचा पुरस्कार पुढचा पुरस्कार देण्यापूर्वी मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करेन, कारण आपले शिवशाहीर त्यांना निघायचं आहे. खरं तर शाहीर तुम्ही इथे आलात आणि शाहिरी कवनं गायल्याशिवाय आम्ही नाही जाऊ देणार, कारण तुम्ही इथे आहात आणि सादरीकरण झालं नाही असं कसं शक्य आहे? कारण निवेदन करण्यासाठी कलाकार आहे इथे, फक्त निवेदिका नाही आहे. कारण अभिनेत्री आणि मॉडेल जेव्हा निवेदन करते तेव्हा समोर एकदा कलाकार मित्र येतो तेव्हा असं जाऊ देत नसते. चला, आणि आपण ऐकायचंय का? करूयात मानाचा मुजरा आपल्या शाहिरी कवनाला. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट.
हॅलो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाशी नतमस्तक होऊन हे स्फूर्तिगीत आपल्या समोर सादर करतो. पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. हो चमके शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार. ओ चमके शिवबाची तलवार, पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणा सदा सज भवानी झाली, जुलूम कर्त्याच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेम अपार, उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार, झेले ढालीवरती वार. ओ चमके शिवबाची तलवार. शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. पुण्यात शाहिस्ता वस्तीला मग आला, शिवाजी लागे अजमावयास शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात शिवबा रात्री शिरले, बघून मर्द शिवा खान मनी घाबरले. केला शिवबाने गनिमी काव्याने हल्ला, शाहिस्ता बोले या तौबा या अल्लाह. केला शाहिस्त्यावर वार, त्याची तुटली बोटे चार. ओ चमके शिवबाची तलवार. तेव्हा अफजल खान क्रोध भारी मग चढला, कसम खाऊनी घराबाहेरी तो पडला. पहाड़ का चूहा है शिवाजी फिर भी बच्चा, मगर मैं बादशाह का बंदा हूं सच्चा. बलिष्ठ शत्रूला शिवबाने ओळखले, प्रतापगडाशी भेटीला ते आले. आओ मिलो हमसे म्हणून खान भिडे शिवबाला, करून धोका अफजुल करी वाराला. झाला शिवराया हुशार, केला क्षणात अफजुल ठार. हो चमके शिवबाची तलवार. छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद शाहीर.
धन्यवाद.
चमके शिवबाची तलवार, तुम्हाला लाभला आहे आवाज बहारदार, तुम्ही केलं सादरीकरण लाजवाब आणि म्हणूनच तुम्हाला आमचा मानाचा मुजरा. धन्यवाद. यानंतर वळतो आहोत आपण पुढच्या पुरस्काराकडे आणि पुढचे पुरस्कारार्थी आहेत अर्थातच माननीय शाहिरांना मनपूर्वक आभार. वेळात वेळ.